नमस्कार, मी संजीव साठे पाटील AwazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तालुका कृषी अधिकारी कार्यालय छत्रपती संभाजी अंतर्गत मौजे भालगाव या ठिकाणी आपण सध्या आहोत आणि माझ्यासोबत या ठिकाणी जे शेतकरी दिस दिसत आहेत ते दोन हजार तेवीसच्या हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादनात घट आलेली होती. कापूस आणि सोयाबीन या पिकाची मोठ्या प्रमाणात घट आली होती आणि शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान आपल्याला झालेलं आपण बघितलेलं होतं. त्या अनुषंगाने सर्वांगीण गोष्टीचा विचार करून महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून कापसाला हेक्टरी पाच हजार रुपये आणि सोयाबीनला हेक्टरी पाच हजार रुपये असे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अनुदान आर्थिक सहाय्य देण्याची घोषणा केली आणि त्या अनुषंगाने आज रोजी सर्व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात हे अनुदान जमासुद्धा झालेलं आहे. ते अनुदान ज्या शेतकऱ्यांना जमा झालेलं आहे ते शेतकरी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनंच त्यांच्या या अनुदानाच्या संदर्भामध्ये आणि महाराष्ट्र शासनाबद्दलच्या भावना काय आहेत आपण त्यांच्याकडनंच या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी प्रकाश देशमुख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, छत्रपती संभाजीनगर. आपल्या सगळ्यांना विदित आहे की मागील खरीप हंगामामध्ये म्हणजे सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्ती असतील, म्हणजे अतिवृष्टी झालेली होती काही ठिकाणी, काही ठिकाणी अवर्षणाची परिस्थिती होती. अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना फार मोठा फटका म्हणजे उत्पादकतेतूनही बसला आणि बाजारभावातूनही बसला. या अनुषंगानं शासनानं एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि याची भरपाई म्हणून मागच्या वर्षी जे काही आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्या अनुषंगानं शेतकऱ्यांना काहीतरी आर्थिक मदत करता येईल या अनुषंगानं हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता. आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने ज्या शेतकऱ्यांनी मागील हंगामामध्ये ई पीक पाहणी केलेली आहे अशा लाभार्थ्यांना, कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी रुपये पाच हजार आणि दोन हेक्टर मर्यादेमध्ये असा अर्थसहाय्याची घोषणा या जी आरच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास तीन लाख नव्याण्णव हजार एवढे खातेदार ई पीक पाहणी केलेले होते. याच्यात कापूस आणि सोयाबीनचे वेगवेगळे खातेदार आहेत. या खातेदारांना मागच्या शुक्रवारी सगळ्यांना ऑनलाईन पद्धतीनं हे महाडीबीटीच्या पद्धतीनं आधार बेस अकाउंटवर या शेतकऱ्यांना पैसे मिळालेले आहेत, अर्थसहाय्य मिळालेलं आहे आणि शेतकरी वर्गातून शासनाच्या या निर्णयाबाबत खूप समाधान व्यक्त केलं जात आहे. खूप मोठा आर्थिक हातभार या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अर्थव्यवस्थेला लागलेला आहे. याच्याबद्दल काही शेतकऱ्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया या अनुषंगाने दिलेल्या आहेत, त्या पुढे तुम्हाला पाहायला मिळतील, त्या आपण जरूर ऐकाव्यात, पाहाव्यात एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी नारायण शेषराव डिगळे, राहणार भालगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर इथं शेतकरी असून आम्हाला शासनाने कापसासाठी अ, मागच्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये जे नुकसान झालं होतं कापसाचं आणि सोयाबीनचं, जे पाच पाच हजार रुपये आम्हाला दे- अनुदान देण्यात आले, आम्ही त्याच्यावर सरकारवर खुश आहे चांगले. आणि त्याच्यापासून आम्हाला सरशी परिवारामध्ये मदत झाली, काही का- काम हातभार लागला अ, समजा घरच्या का- कामाला, तर चांगलं वाटलं आम्हाला शा- शासनाने पाच पाच हजार रुपये दिल्याबद्दल शासनाचे आभारी आहोत.
नमस्कार, मी मनोहर सोमनाथ नाबदे, राहणार भालगाव. हेक्टरी कापसाला व सोयाबीनला पाच हजार रुपये अनुदान दिलं सरकारने, याच्यामुळे सरकारचे खूप खूप आभारी आहे. कारण की आ- आर्थिक अडचणी खूप आहे शेतकऱ्याला, कारण की सगळे बियाणं, खत ते सर्व महाग झालं, त्याच्यामुळं ख- शेतकऱ्याला खूप अडचणीत आहे. हे सरकारने ही जी मदत केली आम्हाला हेक्टरी पाच हजार रुपये, त्याबद्दल सरकारचे आभार आहे. आणि साहेबांचे पण कृषी अधिकारी आमच्या गावात एक नंबर काम करतात, असे कृषी अधिकारी आम्हाला कधी भेटले नाही आतापर्यंत, त्यांचे बी आभार मानतो.
भगवान पारसनाथ देवकर, रा मुक्काम पोस्ट भालगाव, अ, स- तालुका जिल्हा संभाजीनगर, ग्रामपंचायत सदस्य भालगाव. आम्हाला शासनाकडून जे अनुदान भेटलेले आहे हेक्टरी पाच हजार रुपये, त्यातून आम्ही खुश आहेत.
नमस्कार, मी मनीषा रवींद्र डिगुळे, राहणार भालगाव, ताजी संभाजीनगर. आम्हाला शासनाने हेक्टरी पाच हजार रुपये कापसाला हमी भाव दिला, त्याबद्दल आम्ही सरकारचे आभारी आहे.
मी नारायण पांडुरंग डांगे, राहणार भालगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर. शासनाने जे आर्थिक मदत केली आहे हेक्टरी कापसाला व सोयाबीनला पाच हजार रुपये, तर ही सगळ्यासाठी शेतकऱ्यासाठी आहे, योग्य झालं बाबा. सरकारचे आभार.
जगन्नाथ कडुबा डांगे, राहणार भालगाव, तालुका संभाजीनगर, जिल्हा संभाजीनगर. मला अनुदान म, हेक्टरी पाच हजार रुपये भेटले, कारण अडचणी टायमाला मला ही कामात आली. शासनाचे मी आभार मानतो.
अनिकेत मोहनराव झळके, मुक्काम पोस्ट वळदगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. कापूस सोयाबीन योजनेअंतर्गत अर्थसहाय्य म्हणून ज्यावेळेस दोन हजार तेवीसला आम्ही लागवड केली ती सोयाबीन आणि कापसाची, पण बऱ्याचशा पावसाच्या अभावी आमचं नुकसान झालं होतं. बाजारभाव पण कमी होता त्यावेळेस सोयाबीन आणि कापसाला. त्या अंतर्गत मी ई पीक पाहणीची नोंद केली होती आणि त्याचमुळे दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने एकरी दोन हजार रुपये त्या ई पा ई पीक पाहणीला अर्थसहाय्य म्हणून एकरी दोन हजार रुपये त्यांनी दिले आणि ती मी केलेली पाहणी माझ्या अकाउंटवरती दोन हजार रुपये शासनाने एकरच्या हिशोबाने आम्हाला पैसे दिले. यामुळे शासनाचा मी धन्यवाद करतो. ज्यांनी ज्यांनी पण ई पीक पाहणीची नोंद केलेली आहे तर अवश्य त्यांच्या खात्यावरती माझ्या जे संबंधित लोक आहेत त्यांच्या खात्यावरती ते पैसे जमा झालेले आहेत आणि याबद्दल मी शासनाचे मनापासून धन्यवाद करतो.
विजय दत्तू निळे, राहणार कोळघर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सन हजार सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता.
त्या अनुषंगाने माझ्याकडून संमतीपत्र भरून घेण्यात आले. माझा मागील वर्षी कापूस या पिकाचा ऐंशी आर पेरा होता. त्यामुळे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सकाळी माझ्या बँक खात्यात चार हजार रुपये शासनाने जमा केले. त्याबद्दल मी शासनाचे मनपूर्वक आभार मानतो.
माझं नाव मंजुश्री राजेंद्र नरोडे, गाव कोळघर, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. मागील वर्षी पाऊस प्रमाण कमी व मा मालाला भाव कमी होता. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. त्या अनुषंगाने माझ्याकडून संमतीपत्र घेण्यात आले. माझा मागील वर्षी कापूस या पिकाचा ऐंशी आर पेरा होता. त्यामुळे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस चोवीसला सकाळी माझ्या बँक खात्यात चार हजार रुपये जमा शासनाने जमा केले. त्याबद्दल मी शासनाचे मनपूर्वक आभार मानते.
मी किशोर सुरेश वाघ, मुक्काम पोस्ट आगरवाडगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझे मौजे आगर वाडगाव येथे दोन एकर क्षेत्र आहे. त्या दोन एकर क्षेत्रामध्ये मी मागील खरीप हंगाम दोन हजार तेवीस यामध्ये सोयाबीन केलं होतं. पण मागच्या वर्षी खूप अतिवृष्टी झाली, खूप पाऊस झाला, त्यामुळं पिकांचं नुकसान झालं, उत्पन्नात घट झाली. पण आम्ही मागच्या दोन हजार तेवीसला शासनाच्या नियमाप्रमाणे ई पीक पाहणी केली होती. त्याचा फायदा आम्हाला आत्ता झाला, कारण की सरकारने दोन हजार तेवीस खरीप हंगामामध्ये कापूस आणि सोयाबीन ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं आहे, म्हणजे सर्वांसाठीच ज्यांचे ई ज्यांनी ई पीक पाहण्या केल्यात त्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान जाहीर केलं आणि आणि ते अनुदान आत्ता आमच्या खात्यावर जमा झाले. म्हणजेच माझं दोन एकर क्षेत्राचे मला चार हजार रुपये माझ्या खात्यावर जमा झाले. याबद्दल महाराष्ट्र शासनाचे खूप खूप आभार, धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव देवराव पुंजाजी मस्के, गाव पानगव्हाण, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मागील वर्षी मी सोयाबीन आणि कापूस हे पीक घेतलं होतं आणि कापसाचं ई पीक पेरा केला होता. आणि शासनाने मा आज यावर्षी जे एकरी दोन हजार रुपये देण्यात आले, ते मागच्या वर्षी काप पाऊस कमी असल्याच्यामुळं कापसाची हानी झाली आणि सोयाबीनची हानी झाली आणि योग्य ते बाजारभाव नव्हते, त्यामुळं नुकसान झाली शेतकऱ्याची. आणि कृषी सहाय्यकामार्फत आमचेवाले फॉर्म भरून घेण्यात आले आणि आम्हाला आता पानगव्हाण येथील लोकांनी ना शेतकऱ्यांना प्रत्येकाला एकरी दोन हजार रुपयाप्रमाणे अनुदान प्राप्त झालं. त्यामुळं आम्ही शेत शेतकरी krishi vibhag महाराष्ट्र शासन आणि शासनाचे आभार मानतो. आम्हाला दोन हजार.
मी राजेंद्र बाबासाहेब डिके, राहणार शिवराई, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. यावर्षी महाराष्ट्र शासनाने कापूस व सोयाबीन अर्थ सहाय्य योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत मी मागील वर्षी दोन एकरवर कापूस लागवड केली होती. योजनेअंतर्गत मी ई पीक पेरा केला होता. मागील वर्षी पाऊस समाधानकारक नसल्याकारणाने उत्पादन उत्पादनात पण घट आली होती आणि बाजारभाव पण कमी होते. वर्षी शासनाने कापूस व सोयाबीनची मदत निधी योजनाची घोषणा केली. या योजनेअंतर्गत ई पीक पे पेरा केलेल्या शेतकऱ्यांचे कृषी सहाय्यकांनी सर्व शेतकऱ्यांचे संमतीपत्र भरून घेतले. त्यामुळे माझ्या खात्यावर दोन एकरचे चार हजार रुपये जमा झाले. सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी शासनाचे, कृषी विभागांचे आभार मानतो.
अशा प्रकारे दोन हजार तेवीसच्या ई पीक नोंदी ज्या पोर्टलवर उपलब्ध होत्या त्या शेतकऱ्यांना जवळपास सगळ्या शेतकऱ्यांना शासनातर्फे हेक्टरी पाच हजार रुपये कापूस आणि सोयाबीनसाठी मिळणारं अनुदान हे जमा झालेलं आहे आणि त्या प्रकारच्या भावना भालगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील शेतकऱ्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.